नमस्कार. B P S A Vichardhara ह्या यूट्यूब चॅनलवर मी अमित आपलं सर्वांचं स्वागत करतो. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण व्हिडिओ बनवला पाहिजे आणि तो हा दिवस या ठिकाणी आलेला आहे. आपण सर्व प्रेक्षकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, खूप लोक शेअर करत आहेत. मी सर्वांचं धन्यवाद मानतो आणि सर्वांना विनंती करतो की ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला, ज्यांनी हा व्हिडिओ आवडले त्या सर्वांनी या व्हिडिओला लाईक करावं, कमेंट कराव्या आणि जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे की सात फेब्रुवारी हा माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसाच्या निमित्तानं रमाबाई आंबेडकरांचा त्याग, समर्पण आणि त्यांचं या समाजाप्रती जे बलिदान आहे ते आपण आठवून त्यांनी दिलेली बाबासाहेब आंबेडकरांना जी साथ आहे ती समजून घेण्यासाठी आजचा हा एपिसोड आपण माता रमाई आंबेडकर यांना समर्पित करत आहोत. माता रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी दापोली शहराजवळील वलंद गावी झाला. खरं तर रत्नागिरी ही खरोखरच रत्नांची खाण आहे आणि या रत्नागिरीनं अनेक रत्न जन्माला घातले. त्यातलं एक रत्न म्हणजे रमाई. रमाई ज्या भिकू आणि रुक्मिणी या दाम्पत्यांच्या पोटी जन्माला आलेलं हे रत्न खरोखर बहुजन समाजाचा उद्धार करून गेलं. रमाबाई आंबेडकरांना तीन बहिणी होत्या आणि एक भाऊ. वलंद नावाच्या गावी रमाबाई आंबेडकरांचे वडील भिकू धोत्रे हे मासे विकण्याचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचं पालन करत होत्या. वास्तविक वलंद या गावी राहत असल्यामुळे धोत्रे आडनाव असून सुद्धा रमाबाई आंबेडकरांच्या वडिलांना आणि त्या गावातील सर्व लोकांना वलंदकर या नावाने ओळखलं जात असे. खरं तर वलंदकर या नावाला फार मोठा इतिहास आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मापूर्वी अस्पृश्य उद्धाराची चळवळ ज्या व्यक्तीनं अविरतपणे चालू ठेवली ते गोपाळबाबा वलंगकर हे आंबेडकर पूर्व आंदोलनाच्या चळवळीचे अग्रणी होते आणि बाबा वळंदकरांनी एक महत्त्वाचं पाक्षिक चालू केलं होतं, विटाळ विध्वंस नावाचं. या विटवा विटाळ विध्वंस या पाक्षिकाने समस्त अस्पृश्य समाजातील तरुणांना जाग करून जोडण्याचं काम केलं आणि त्यातूनच अस्पृश्यांच्या उद्धाराची चळवळ उभी राहिली. बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वीच या वलंदकरांनी अस्पृश्यांमध्ये एक प्रेरणेची, जागृतीची, चैतन्याची ज्योत लावली होती. ह्याच बाबा वळंदकरांच्या मदतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भिवा भीमराव याच्या लग्नाचं मागणं वलंदकरांनीच रमाईचं जे स्थळ आहे ते बाबा सुभेदारांना सुचवलं होतं. खरं तर रमाई आंबेडकरांच्या किंवा रमाबाईच्या आईवडिलांचा मृत्यू हा फारच लवकर झाला. रमाई अगदी लहान असतानाच रमाईच्या आई वडील हे दोन्ही निधन पावले आणि तिच्या शिरावरचं जे आश्रय होता आई वडिलांचा तो निघून गेला. परंतु त्यांचे काका, रमाईचे काका आणि मामा हे दोघेही जण भायखेळ्याच्या मार्केटमध्ये राहायला होते मुंबईला. आणि मग त्यांनी ही रमाई एकटी पडली असल्यानं तिला तिला मुंबईला घेऊन आले आणि भायखेळ्याच्या मार्केटमध्ये रमाईला घेऊन राहू लागले. हे राहत असतानाच त्यावेळेला भी रमा रमाबाईचे रमाबाई जेव्हा नऊ वर्षाच्या झाल्या, त्या नऊ वर्षाच्या झाल्यानंतर त्यांना ल त्या काळात लग्न लवकर व्हायचे आणि मग सुभेदार रामजींना सुभेदार रामजींना वळंदकर बाबांनी रमाबाईचं हे स्थळ दाखवलं आणि पाहता क्षणीच सुभेदारांनी रमाईला पसंत केलं आणि अठराशे एकोणीसशे नऊ एकोणीसशे नऊला साधारण एकोणीसशे नऊला, काही ठिकाणी एकोणीसशे सहाला असा सुद्धा संदर्भ आढळतो. तर या दरम्यान बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणजे भिवाचं आणि रमाईचं लग्न झालं. वास्तविक हे जे लग्न होतं, हे लग्न बाबासाहेब आंबेडकर किंवा भीमराव हे अवघ्या पंधरा वर्षाचे होते आणि रमाई नऊ वर्षाच्या होत्या. त्यावेळेस हे लग्न झालं भायखेळ्याच्या बाजी मार्केटमध्ये. रमाबाईला लग्न झाल्यानंतर पाच अपत्य झाले, यशवंत, रमेश, गंगाराम, इंदू आणि राजरत्न ह्या पाच अपत्यांपैकी केवळ मात्र एक अपत्य म्हणजे यशवंत जिवंत राहिला. बाकी चारही बाबासाहेबांची मुलं आणि रमाईची मुलं मृत्युमुखी पडलेले आहेत. ही फार दुःखाची गोष्ट आहे की आपल्या आयुष्यामध्ये ज्या दाम्पत्याने हजारो शोषित वंचितांचे संसार उभे केले, हजारो शोषितांच्या मुलांना न्याय, हक्क आणि शिक्षण मिळवून देण्यासाठी अहोरात्र संघर्ष केला, त्या दाम्पत्यांची मुलं हे आजारात योग्य पैसा नसल्यामुळे, त्यांची योग्य काळजी न वाहिल्यामुळे मृत्यू पडलेले आहेत किंवा मृत्यू झालेले आहेत. रमाबाई आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकर जगामध्ये ह्या दाम्पत्याची तुलना केवळ मात्र जर करायची असेल तर ती ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्याच बरोबर होऊ शकते, कारण की ह्या दोघांमधला संबंध इतका उच्च प्रतीचा आणि पवित्र स्वरूपाचा आहे. ह्या रमाबाई आंबेडकरांच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या या पत्रव्यवहार जो झालेला आहे आणि या पत्रव्यवहाराचं आपण जर खूप अध्ययन केलं तर आपल्याला लक्षात येईल की हा अतिशय उच्च कोटीचा असा त्यांचा संसारिक आणि वैवाहिक असा संबंध होता. खरं तर हा जो संबंध आहे या संबंधाचा अध्ययन केलं तर तुम्हाला कळेल की एक पत्रव्यवहार आहे आणि तो पत्रव्यवहार बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईमधला अत्यंत महत्त्वाचा आहे. यशवंत मनोहर यांनी आपल्या पुस्तकामध्ये या पत्रव्यवहाराचा उल्लेख केलेला आहे. एक पत्र कोलंबिया विद्यापीठात बाबासाहेब आंबेडकर शिकत असताना बाबासाहेबांनी रमाईला एक पत्र लिहिलं आणि ते पत्र इतकं महत्त्वपूर्ण आहे. त्या पत्रामध्ये बाबासाहेब म्हणतात, प्रिय रामू. त्या पत्रामध्ये कोलंबियावरून, न्यूयॉर्कवरून बाबासाहेब आंबेडकर रमाबाईला लिहितात, प्रिय रामू, बोट सुरू होताना तुझ्या डोळ्यातली आसवं मी पाहिली, मलाही थोडं गलबलून आलं होतं, पण रमा, हे विरह आणि हे दुःख आपल्याला मोठी करणारी आहेत. जी दुःख आपल्याला प्रकाशात नेतात त्यांचे आभार मानायचे असतात. रामू, मी वनव्याच्या वनव्या वनव्यातून धावण्याची प्रतिज्ञा केली आहे. या शर्यतीत मी जर जिंकलो तर आपल्या देशाला मी उजेडात उभे करेन.
तिथल्या गुलामीची कबर मी बांधीन, या लढाईत मी हारणार नाही, यासाठी तू माझ्या पाठीशी उभी राहायला हवी, दुःखातून वाट काढायची आहे. बाबासाहेब आंबेडकर आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, आपल्या शिक्षणाचा उद्देश काय आहे हा सांगताना रमाबाईला म्हणतात की मला आपल्या देशाला उजेडात उभं करायचं आहे आणि या वनव्याच्या शर्यतीमध्ये मला जिंकून यायचं आहे. पुढे बाबासाहेब असं म्हणतात, रमा, मी इथे खूप काम करत आहे, खूप कष्ट करत आहे, मी ज्ञानाचे सागर उपस उपसत आहे, स्वतःच याच्यामध्ये रिझवत आहे. रमा, स्वतःला जप, या वेड्या वादळाच्या पाठीशी उभे राहा, यशवंतला जप. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपल्याला ह्या बहुजन समाजाला अज्ञानातून, अंधकारातून आणि त्यांच्या गुलामीतून आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि हे काढण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर रमाबाई आंबेडकरांची साथ मागत आहे. हा जो उच्च कोटीचा पत्रव्यवहार दोन नवरा एक नवरा बायकोंमधला आहे हा फार महत्त्वाचा आहे. ह्या प्र प्रत्येक प्रश्नांना उत्तर देताना वास्तविक रमाबाई आंबेडकरांचं जे चित्रण आतापर्यंत अनेक लेखकांनी केलं आणि वास्तवामध्ये समाजामध्ये जे प्रचलित झालं ती अत्यंत दुबळी, गरीब अशा पद्धतीची रमाई मांडण्यात आली. पण रमाईचं खरं चरित्र जेव्हा आपण अभ्यासतो, रमाबाई आंबेडकरांनी बाबासाहेबांना लिहिलेल्या अनेक पत्रांमध्ये बाबा रमाबाईचं खरं चरित्र दिसतं. रमाबाई आंबेडकर अनेक पत्रांमध्ये सातत्यानं एक महत्त्वाची कॉमन गोष्ट लिहिताना दिसतात आणि रमाबाई नेहमी प्रत्येक पत्रामध्ये कितीही अडचणीत मुंबईमध्ये असल्या आणि बाबासाहेब परदेशात असले तरी प्रत्येक पत्रामध्ये एक महत्त्वाची ओळ लिहितात आणि ती ओळ अशी आहे, काळजी करू नका, मी इथे सगळं सांभाळते. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या प्रत्येक प्रश्नाला जेव्हा उत्तर रमाई मुंबईतून देतात तेव्हा त्या प्रत्येक प्रश्नामध्ये रमाबाई असं लिहितात की मी सगळं सांभाळते. आपली मुलं रमाबाई आंबेडकरांच्या समोर आजारी पडतात, आपली मुलं आपल्या आईच्या समोर मरतात, आपल्या घरामध्ये खायला अन्न नाही, आपल्या घरामध्ये पैसा नाही, अडका नाही, अशा परिस्थितीमध्ये संसाराचा गाडा वाहत असताना आपल्या पतीला त्याचं कार्य, त्याचा उद्देश पूर्ण करण्यासाठी जिद्दीनं आणि ताकदीनं त्याच्या पाठीशी उभी राहणारी ही शक्ती जी आहे ही महान अशी शक्ती आहे आणि या शक्तीमुळेच ती रमाई रमाईचं जे दुबळेपण आहे ते गळून पडतं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी झाली की बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्यक्षपणे आणि अप्रत्यक्षपणे अनेक संकटांना रमाईनं तोंड दिलेलं आहे.
एकोणीसशे तेरा एकोणीसशे सतरा हा जो काळ आहे हा काळ रमाईच्या जीवनातला अत्यंत गंभीर आणि दुःखमय काळ आहे. या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर कोलंबियाला शिकत आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये रमाबाई आंबेडकर मुंबईमध्ये आपलं कुटुंब सांभाळत आहेत. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब कोलंबियाला असताना त्यांचा मुलगा रमेश हा मृत्युमुखी पडतो आणि एकोणीसशे सतराच्या दरम्यान जो अतिशय भयंकर असा रमेशचा मृत्यू झालेला आहे तो बाबासाहेबांच्या गैरहजेरीत झाला. या रमेशच्या मृत्यूच्या नंतर रमाबाई आंबेडकरांना बाबासाहेब आंबेडकरांनी एक पत्र लिहिलेलं आहे आणि रमाबाई बाबासाहेबांना लिहिले लिहिलेल्या या पत्रामध्ये असं म्हणतात की अत्यंत दुःखाची बातमी आहे, रमेश आपल्याला सोडून गेला, त्याच्या आजाराचं मुद्दाम तुम्हाला कळवलं नव्हतं, तुमच्या अभ्यासात गुंतलेल्या मनाला झळ पोहोचू नये एवढ्यासाठी तुम्हाला कळवलं नाही, याची क्षमा मागते. बाबासाहेब आंबेडकरांच्या अभ्यासामध्ये व्यत्यय येईल, रमेशच्या आजारपणाचं ऐकल्यानंतर बाबासाहेबांच्या अभ्यासात व्यत्यय येईल म्हणून रमेशच्या तब्येतीची किंवा त्याच्या स्वास्थ्याची बाबासाहेबांना खबर दिली नाही. ही जे इतकं महत्वाचं म्हणजे त्या रमाबाई आंबेडकरांना हे माहीत आहे की बाबासाहेब आंबेडकर व्यक्तिशः जो अभ्यास करत आहेत तो एका महान उद्देशासाठी अध्ययन करत आहेत आणि हा महान उद्देश पूर्ण करण्यासाठी कोणताही कौटुंबिक अडथळा येऊ नये याची याची दखल आणि याचं गांभीर्य रमाबाई आंबेडकरांना आहे. आणि त्या इकडे अशी परिस्थिती झाली असताना सुद्धा रमाबाई आंबेडकर त्या पत्रामध्ये लिहितात की जेवणाची आबाळ होऊ देऊ नका, तब्येतीची काळजी घ्या, मी इकडे सर्व सांभाळते. अतिशय खंबीरपणे आपला मुलगा रमेश निर्वाण पावला असला तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे पत्र लिहून खंबीरपणे रमाबाई सांगतात की तुम्ही काळजी करू नका, मी सर्व सांभाळते. आणखीन एक एक महत्वाचं पत्र आहे रमाबाई आंबेडकरांच्या, रमाबाई आंबेडकरांनी बाबासाहेबांना लिहिलेलं ते पत्र एकोणीसशे वीस एकोणीसशे वीस जुलै महिन्यामध्ये बाबासाहेब लंडनला आहेत आणि अशातच बाबासाहेबां बाबासाहेब लंडनला असताना रमाबाई गरोदर असतात आणि या गरोदर राहिल्यानंतर एकोणीसशे एकवीसला गंगाधर एकोणीसशे वीसला गंगाधर या बाळाचा जन्म होतो आणि हा गंगाधर लहानपणापासूनच थोडा आजारी असतो आणि एकोणीसशे एकवीसला गंगाधरचा मृत्यू होतो. गंगाधरच्या या मृत्यूमुळे गंगाधरच्या या मृत्यूनंतर बाबासाहेबांनी एक पत्र लिहिलेलं आहे एकोणीसशे एकवीस ला रमाईला. हे पत्र अतिशय भयंकर आहे. त्या पत्रामध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की रमाबाईला पत्र लिहून सांगतात बाबासाहेब की मजजवळ तुला पाठवण्यासाठी एक पैसा नाही, तरी तुमची व्यवस्था मी करण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडून पैसे यायला वेळ लागला तर स्वतःचे दागिने मोडून घर खर्च भागव, परत आल्यावर मी तुझे दागिने सोडवून आणेन. बाबासाहेब आंबेडकरांकडे आपला मुलगा मृत्यू पावलेला आहे अशी भयंकर परिस्थिती असताना बाबासाहेब परदेशामध्ये शिक्षण घेत आहेत आणि त्यांच्याकडे एक पैसा नाही घरी पाठवण्यासाठी. आणि त्यांना बाबासाहेब आंबेडकर रमाईला सांगतात की जे काही घरात दागिने असतील ते विक आणि मी आल्यानंतर तुझे दागिने सोडवून आणेन. इतकी भयंकर परिस्थिती बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये रमाबाई आंबेडकरांच्या दुःखावर दुःख, दुःखावर दुःख अनेक प्रसंग रमाईचे घडलेले आहेत. अशातच एकोणीसशे सव्वीस ला राजरत्न नावाचा शेवटचा मुलगा, सर्वात लहान मुलगा रमाबाई आंबेडकरांचा मरण पावलेला आहे. एकोणीसशे सव्वीस ला रमाईला दुःख अनावर झालं. हा राजरत्न नावाचा मुलगा म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय अतिशय प्रेमळ मुलगा आणि बाबासाहेब त्याला लाडानं सिंह बनायचे, शेर म्हणायचे. आणि हा राजरत्न सुद्धा ह्याच एकोणीसशे सव्वीसच्या दरम्यान डबल निमोनिया झाल्यानंतर वारलेला आहे, निर्वाण पावलेला आहे. असे अनेक मुलं, असे चार चार मुलं बाबासाहेब आंबेडकरांचे आणि रमाईचे मृत्युमुखी पडलेले आहेत. साथियो, या चारही मुलांमध्ये, या पाचही मुलांमध्ये केवळ एक यशवंत नावाचा मुलगा बाबासाहेब आंबेडकरांचा जिवंत राहिला. आणखीन एक खूप महत्वाचं पत्र बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेला जात असताना रमाबाईला लिहिलेलं आहे. गोलमेज परिषदेला जात असताना अनेक सहकारी बाबासाहेब आंबेडकरांना बोटीमध्ये सोडवायला आले आणि त्यातच रमाबाई सुद्धा आलेल्या होत्या. आणि मग रमाबाई आंबेडकरांनी बाबासाहेबांना निरोप दिल्यानंतर बाबासाहेब तिथे पोहोचतात आणि लंडनवरून बाबासाहेब आंबेडकर तीस डिसेंबर एकोणीसशे तीस ला रमाईला पत्र लिहितात. ते पत्र एवढं भयंकर आहे. त्या पत्रामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, रमा रमा दिवसभर गोलमेज परिषद म्हणजे एक युद्ध होतं. हा अस्मितेचा संग्रह आहे, हा संग्राम आहे. सगळी शक्ती एकवटून ही लढाई आपण लढलो पाहिजे. मी हारता कामा नये रमा, मला चैन पडत नाही.
यामुळे म्हणून मी संसाराकडे फारसं लक्ष पुरवू शकत नाही. पण रमा, तुला सांगू, तू आहेस तिथे म्हणून मला कोणती चिंता वाटत नाही. तुझ्या भरोशावर मी इथं मुक्त मनानं वावरतो. ज्ञानाची शिखरं चढून जाताना तू मला मागे पाहण्याची गरज भासू देस नाहीस. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गोलमेज परिषदेत जाणं हे एक युद्ध आहे आणि हा अस्मितेचा संग्राम आहे. मी या बहुजनांच्या कल्याणासाठी, या बहुजनांच्या उद्धारासाठी या ठिकाणी आलेलो आहे, या गोलमेज परिषदेसाठी आलेलो आहे आणि या गोलमेज परिषद माझ्यासाठी एक युद्ध आहे आणि हे युद्ध मला जिंकायचं आहे. पुढे बाबासाहेब असं म्हणतात की तू आहेस म्हणून मला चिंता वाटत नाही, तुझ्या भरोशावर मी इकडे आलेलो आहे. असं सांगत असताना बाबासाहेब रमाईला पुढे म्हणतात की मला कळत नाही, मला कळत नाही की तू दुःखाच्या या वनव्यात स्वतः करपून जात आहेस. पान ग-, पानं गळत जावीत आणि जीव सुकत जावा त्याप्रमाणे तू होत आहेस. पण रमा, मी तरी काय करू? एका बाजूनं हात धुवून पाठीशी लागलेलं दारिद्र्य आणि दुसऱ्या बाजूनं माझ्या जिद्दीनं घेतलेला वसा, वसा ज्ञानाचा. आपल्या देशातील गरीब, अडाणी, लाचार लोकांना माणूस करायचा आहे, त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेला जात असतानाच आपल्या जीवनाचा जो उद्देश आहे तो उद्देश बोलून दाखवला आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की देशातील गरीब, अडाणी, लाचार लोकांना माणूस बनवायचं आहे, त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यासाठी आपण आपली बौद्धिक, मानसिक आणि वाचिक शक्ती अमाप वाढवायला हवी. विरोधकांना आपला धाक वाटला पाहिजे. आपला धाक म्हणजे आपल्या ज्ञानाचा धाक. त्यासाठी मी धडपडतो आहे. रमा, माझा जीव जळतो आहे माणसाची ही वाताहत पाहून. त्यामुळे अन्न, पाणी, मजा, मौज सर्वच गोष्टींकडे मी आता पाठ फिरवली आहे. मी स्वतःला ज्ञानाच्या आगीत ढकलून दिलं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात सर्व भौतिक सुखांचा मी आता त्याग केला आहे आणि केवळ मात्र ज्ञान अर्जन करायचं आहे. आणि ज्ञान कशासाठी अर्जन करायचं आहे तर गोर गरीब, अडाणी, लाचार लोकांना खऱ्या अर्थानं माणूस बनवण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा माझा संघर्ष आहे. आणि हा संघर्ष हा संघर्ष पूर्ण करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर रमा रमाबाईंना त्यांची साथ मागतात. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनामध्ये जो संघर्ष उभा केला, गोर गरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, समाजातल्या शोषित आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संपूर्ण जीवन कुर्बान केलं आणि हे कुर्बानी देत असताना त्यांना साथ दिली रमाईनं. जर भीम भीमरावाच्या जीवनामध्ये रमाई नसती तर भीमराव बाबासाहेब होऊ शकले नसते. जर बाबासाहेब आज भीमराव बाबासाहेब झाले तर ते कमा रमाईच्या सावलीमुळं झालं हे निर्विवादपणे मान्य करावं लागेल. आज काय परिस्थिती आहे? आज आज ही परिस्थिती आहे की वर्तमान महिला ही धार्मिक गुलामीमध्ये अडकलेली आहे आणि ती धार्मिक गुलामी तिला समाजाच्या मेनस्ट्रीम उद्धारापासून दूर करत आहे. आज भौतिक सुखामध्ये भौतिक सुखामध्ये अडकलेली ही महिला ती समाजामध्ये फार ताठमानेने तर जगत आहे, परंतु हा स्वाभिमान निर्मून निर्माण करून देण्यासाठी, हा स्वाभिमान या महिलांमध्ये निर्माण करण्यासाठी ज्या महामातांनी, ज्या महान नायिकांनी आपलं संपूर्ण जीवन कुर्बान केलं, त्यांच्या त्यांच्या जीवनाबद्दल ती कृतज्ञ असायला पाहिजे होती. पण वास्तविकमध्ये आज ही महिला या सर्व महा महानायिकांच्या बद्दल अनभिज्ञ आहे, तिची माहिती तिला नाही. आणि म्हणून रमाईचा हा त्याग वर्तमान परिस्थितीमध्ये महिलांना कळावा म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये रमाईचं महत्त्व काय आहे हे सांगणं गरजेचं आहे. साथियो, आज अनेक क्षेत्रांमध्ये अनेक महिला पुढारपण करत आहेत, प्रतिनिधित्व करत आहेत, पण हे प्रतिनिधित्व ज्या महिलांच्या त्याग आणि समर्पणातून आज उभं आहे, त्या त्याग आणि समर्पणाला आजच्या महिलांनी जागलं पाहिजे, त्या महिलांच्या बद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि ती करण्यासाठी केवळ मात्र समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण झाले पाहिजे हा अट्टाहास बरोबर आहे, पण जोपर्यंत समाजामध्ये रमाई निर्माण होणार नाही तोपर्यंत बाबासाहेब निर्माण होऊ शकत नाही. म्हणून रमाईच्या जीवनातून वर्तमान परिस्थितीमध्ये वर्तमान स्त्रियांनी, महिलांनी रमाईबद्दल कृतज्ञ होऊन त्यांच्याप्रती आदर व्यक्त करून आपण त्यांच्या जीवन संघर्षातून अनेक गोष्टी शिकल्या पाहिजे असं मला वाटतं. या ठिकाणी रमाईचा गौरव करत असताना सात फेब्रुवारी या दिवशी रमाईचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसानिमित्त रमाईच्या त्यागाला, तिच्या असीम कार्याला आणि त्याग समर्पणाला या ठिकाणी आपण विनम्र असं अभिवादन करूया. आपण रमाईला ऐकण्यासाठी हा व्हिडिओ निश्चित बघावा. तुम्हाला जर ही हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, याच्यावर कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.